तर आज इथे आपण अर्धा किलो रव्याच्या अचूक प्रमाणात पाकातले रव्याचे लाडू आणि बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे दोन्हीही लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही जर का साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन अशा पद्धतीने हे रव्याचे लाडू बनवले तर नक्कीच तुमचे लाडू सुद्धा अजिबात बिघडणार नाहीत आणि मस्त खुसखुशीत दाणेदार बनून तयार होतील आणि अगदी तोंडात टाकताच ते विरघळतील. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो बारीक रवा. कपाने मोजला तर हा तीन कप बारीक रवा आहे. आपल्याला इथे बारीक रवाच घ्यायचा आहे, जाड रव्याचा वापर लाडू बनवण्यासाठी करायचा नाही. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे साडेतीनशे ग्रॅम पिठी साखर. कपाने मोजली तर ही दोन कप पिठी साखर आहे. यानंतर इथे बघा मी घेतलेला आहे एक कप साजूक तूप. तर इथे आपल्याला वितळलेल्या तुपाचाच वापर करायचा आहे, घट्टसर तूप घेऊ नका, नाहीतर तुपाचं प्रमाण बिघडू शकतं. त्याचबरोबर थोडेसे मनुके घेतलेले आहेत, तुम्ही या इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घेतले तरी देखील चालतील. आणि एक चमचाभर विलायची पावडर घेतलेली आहे. आता साहित्याचं सर्व प्रमाण मी या एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरातली एखादी कोणतीही वाटी साहित्याचं प्रमाण मोजण्याकरता सेट करू शकता. सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे बघा मी गॅसवर एक जाड बुडाची खोलगट कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे आणि रव्याला मंद ते मध्यम गॅसवरती सुरुवातीला असंच भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये तूप न घालताच सुरुवातीला बघा मी एक ते दीड मिनिटं रवा असाच भाजून घेतलेला आहे. तर बघा सुरुवातीला एक ते दीड मिनिट मंद ते मध्यम गॅसवरती रवा मी असाच भाजून घेतला. आता यामध्ये आपण घेतलेल्या तुपापैकी साधारण दोन पळ्या तूप रवा भाजण्याकरता घालायचं आहे. तर दोन पळ्या तूप मी रव्यामध्ये घातलं. आता रव्याला आपण तुपावरती चांगलं भाजून घेऊ. आता तूप रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि रव्याला तुपावरती छान असं भाजून घ्यायचंय. रवा भाजत असताना गॅसची आच आपल्याला मंद ते मीडियमच ठेवायची आहे. रव्याचा कच्चा वास दूर होईस तोपर्यंत आणि हलकासा बदामी रंग येईस तोपर्यंत रवा आपण भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, रवा भाजत असताना आपल्याला कुठेही गॅस मोठा करायचा नाही, कारण गॅस जर का आपण मोठा केला तर रवा करपतो, कडक होतो आणि त्यामुळे लाडू खाताना ते करकरीत लागतात. त्यामुळे रवा भाजायला जरी वेळ लागत असला तरी रव्याला आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरतीच चांगलं भाजून घ्यायचंय. तर हे बघा सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. रव्याला मी मंद ते मध्यम गॅसवरती सतत उलथण्याने एकसारखं हलवत भाजून घेत आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. रवा भाजलेल्याचा थोडासा सुगंध देखील येतोय आणि त्याचबरोबर हलक्याशा बदामी रंगावरती इथे मी रवा भाजून घेतलाय. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
गॅस बंद केलेला जरी असला तरी देखील आपल्याला रव्याला अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचंय, कारण कढई अजूनही गरम आहे, त्याच्यामुळे रवा जो आहे तो कढईच्या बुडाशी चिकटून तो करपू शकतो, त्यामुळे थोडंसं याला अधूनमधून हलवून घ्यायचंय. रवा भाजून झालेला आहे. आता यानंतर लाडू छान खुसखुशीत आणि मऊसूत व्हावेत यासाठी इथे आपण दोन एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. यामध्ये रवा भाजून शिल्लक राहिलेलं जे तूप होतं ते काढून घेतलं. याला हाताने थोडंसं फेटून सैलसर करून घेऊ. यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. तर थोडी थोडी पिठी साखर या तुपामध्ये घालून आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचंय. आता ही एक्स्ट्रा स्टेप केल्यामुळे काय होतं, आपले लाडू मस्त मऊसूत आणि खुसखुशीत बनून तयार होतात, म्हणून आज आपण ही स्टेप केलेली आहे. तर हे बघा, जवळपास पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. तूप आणि पिठी साखरेचं मिश्रण मी चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि त्यामुळे याचा रंग बदललेला आहे. त्याचबरोबर यामध्ये बऱ्यापैकी हवा भरलेली गेली असल्यामुळे हे मिश्रण छान हलकं झालेलं आहे. असं करून घेतल्यामुळे आपले लाडू मस्त खुसखुशीत आणि मऊसूत होतात. जर तुम्हाला मऊसूत आणि खुसखुशीत असे रव्याचे लाडू हवे असतील तर ही स्टेप आवर्जून करा. तर इथे आपलं हे जे मिश्रण आहे ते छान असं फेटून झालंय. आता यानंतर आपण हा जो भाजून घेतलेला रवा आहे त्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भाजलेला रवा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच आपण हे फेटलेलं जे तूप आणि साखरेचं मिश्रण आहे ते यामध्ये घालणार आहोत. आता हे तूप आणि साखरेचं मिश्रण आपण रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे बघा, तूप आणि साखरेचं मिश्रण रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही रव्याचं टेक्स्चर बघू शकता, अतिशय मऊसूत असं टेक्स्चर याला आलेलं आहे आणि हे मिश्रण अगदी छान असं हलकं देखील झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची एक चमचाभर विलायची पावडर, सोबतच आपल्याला यामध्ये एक छोटा पाव चमचा मीठ देखील घालायचा आहे, म्हणजे मग आपल्या लाडूची चव आणखीन वाढेल. आता मीठ आणि विलायची पावडर या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. तर थोडंसं मीठ आणि विलायची पावडर घालून ते या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप घातले तरी देखील चालतील. आता लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला तुम्ही या मिश्रणाचे लाडू बांधू शकता, पण बरेचदा असं होतं की हे मिश्रण मिळून येत नाही, लाडू व्यवस्थित आपल्याला बांधता येत नाही. तर या मिश्रणाला आणखीन थोडंसं बाइंडिंग यावं, लाडू अगदी सहज वळता यावेत याकरता इथे आपण आणखीन एक एक्स्ट्रा स्टेप करतोय. आता या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि अगदी अर्धा मिनिटासाठी पल्स मोडवरती याला आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तर ही स्टेप केल्यामुळे काय होतं, रवा थोडासा क्रश होतो आणि लाडूच्या मिश्रणाला हलकंसं असं बाइंडिंग येतं, त्यामुळे लाडू बांधायला किंवा वळायला सोपे जातात आणि त्याचबरोबर ते छान मऊसूत होतात.
तर इथे आपण लाडू छान खुसखुशीत व्हावेत यासाठी पहिली स्टेप केली ती म्हणजे तूप आणि साखरेचं मिश्रण आपण फेटून घेतलं आणि त्यानंतर लाडू छान मऊसूत व्हावेत, लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग यावं यासाठी आपण हे मिश्रण मिक्सरवर पल्स मोडवरती अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घेतलेलं आहे. तर बघा सगळं मिश्रण इथे मी मिक्सरवर फिरवून घेतलं. त्यानंतर हे मिश्रण बघा मऊसूत झालेलं आहे, याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. असं केल्यामुळे आपले जे लाडू आहेत ते अगदी पटापट आपल्याला बांधता येतात. तर आता या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण हे रव्याचे लाडू बांधून घेऊ. डेकोरेशनसाठी म्हणून मी इथे मनुका वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. तर हे बघा लाडू बांधायला अगदी सोपे जात आहेत आणि सहज ते बांधता येत आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असा गोलाकार बिना पाकाचा आपला हा रव्याचा लाडू बनून तयार झालेला आहे. तर अतिशय सुंदर गोल गरगरीत आणि मऊसूत असे हे आपले रव्याचे लाडू अशा पद्धतीने बनून तयार होतात. तर आज इथे मी सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आणि या दोन स्टेप वापरून जर का तुम्ही देखील लाडू बनवले तर तुमचे लाडू देखील असेच मस्त मऊसूत खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे बनून तयार होतील. आणि त्यामुळे इथे मी सांगितलेलं साहित्याचं प्रमाण आणि पद्धत वापरून जर का तुम्ही देखील लाडू बनवले तर नक्कीच तुमचं काम सोपं होईल आणि लाडू बिघडण्याचा तर प्रश्नच उरणार नाही. तर या इथे बघा मी सगळे लाडू बांधून तयार केलेले आहेत. लाडू तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर दिसतायत. छान असे गोल गरगरीत आपले हे बिना पाकाचे रव्याचे लाडू बनून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर लाडू बघा किती मस्त खुसखुशीत मऊसूत आणि दाणेदार बनून तयार झालेले आहेत.
तर आज इथे आपण थेंबभरही दुधाचा वापर न करता अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात अतिशय मऊसूत, खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे हे बघितलं. आता यानंतर अर्धा किलोच्या प्रमाणात पाकातले रव्याचे लाडू कसे बनवायचे हे आपण बघूयात.
तर पाकातले रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. लाडू बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवाच वापरा. कपाने मोजला तर हा अडीच कप रवा भरलेला आहे. हे लाडू बनवण्यासाठी सर्व साहित्य आपल्याला घरातील एकाच वाटीने किंवा फुलपात्राने मोजून घ्यायचंय. या इथे मी हे सर्व साहित्य ह्या एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले लाडू बिघडणार नाहीत. आता आपल्याला रवा भाजायला घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे बघा ही मी अशी जाड बुडाची पसरट आणि खोलगट कढई घेतलेली आहे. रवा भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घेतली की म्हणजे मग रवा पटकन करपत नाही आणि त्याचबरोबर कढई खोलगट असल्यामुळे रवा एकसारखा भाजत असताना आपला हात देखील दुखून येत नाही.
कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण काढून घेऊ पाऊण कप साजूक तूप. वजनी म्हणाल तर हे दोनशे एम एल साजूक तूप आहे. लक्षात ठेवा, तूप घेताना आपल्याला पूर्णपणे वितळलेलं घ्यायचं आहे. घट्टसर तूप या इथे तुम्ही घेतलं तर तुमचं तुपाचं प्रमाण या ठिकाणी बिघडू शकतं. त्यामुळे आपल्याला तूप घेताना पातळ म्हणजेच वितळलेलं तूप घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे आणि रवा आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. हलकासा बदामी रंग येईस तोपर्यंत आपण रव्याला चांगला भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना गॅस कुठेही मोठा करू नका. गॅस जर मोठा केला तर रवा पटकन रंग बदलतो आणि लाडू देखील खाताना करकरीत लागतात. त्यामुळे रवा आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना अशी शक्यतो खोलगट जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे मग रवा छान असा एकसारखा व्यवस्थित भाजला जातो. इथे मी लाडू बनवण्यासाठी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जर जाड रवा वापरणार असाल तर तो थोडासा मिक्सरवर फिरून घ्या, म्हणजे मग लाडू खाताना करकरीत लागणार नाहीत, तर ते मस्त खुसखुशीत आणि मऊसूत लागतील.
तर बघा, रवा भाजायला घेऊन एकूण दहा मिनिटं झालेली आहेत आणि तूप बघा यामध्ये अगदी व्यवस्थित मिसळलं गेलेलं आहे. रवा भाजत असताना तो असा हलका फुलका व्हायला हवा. खूप जास्त डार्क रंगावरती आपल्याला या इथे रवा भाजायचा नाही, नाहीतर तो कडक होतो आणि त्यामुळे लाडू देखील खायला करकरीत लागतात. म्हणून रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे, तो करपला गेला नाही पाहिजे, तेव्हाच ते लाडू खायला खुसखुशीत लागतात, दिसायलाही ते सुंदर दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर बघा, रवा भाजायला घेऊन पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि रवा भाजलेल्याचा हलकासा सुगंध येतोय, पण रवा आणखीन व्यवस्थित भाजला गेला नाहीये. आणखीन याला पाच ते सात मिनिट भाजण्याची गरज आहे. आता या स्टेजला मी यामध्ये घालते काही ड्रायफ्रूट्सचे काप. ड्रायफ्रूट्सचे काप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घाला. मी यामध्ये बदामाचे काप, पिस्त्याचे काप, थोडेसे चारोळे आणि मनुके घातलेले आहेत. ड्रायफ्रूटचे काप असे रव्यासोबतच भाजून घेतले की म्हणजे मग ते लाडू खाताना छान असे खमंग आणि कुरकुरीत लागतात, कच्चट लागत नाही. त्यामुळे रवा थोडासा भाजत आला की त्यामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूटचे काप घालायचेत आणि रव्यासोबत थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. ते छान असे खमंग आणि कुरकुरीत झाले की लाडू खाताना ते दाताखाली आल्यानंतर छान खरपूस आणि कुरकुरीत लागतात, चविष्ट लागतात. तर बघा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत रवा भाजायला वीस ते बावीस मिनिटं लागलेली आहेत आणि त्यानंतर रवा छान असा बदामी रंगावरती भाजला गेलेला आहे. रवा भाजलेल्याचा हलकासा सुगंध देखील येतोय, याचा कच्चा वास पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि रवा थोडासा ओलसर झालाय, याला तूप सुटलेलं आहे. तर असाच रवा आपल्याला छान बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपले लाडू छान खुसखुशीत होतात, दिसायला छान दिसतात आणि चवीला देखील ते मस्त लागतात. रवा भाजून झाला, आता आपण तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
यानंतर आपण पाक बनवायला घेऊयात आणि त्यासाठी इथे मी कढईमध्ये दीड कप साखर काढून घेतलेली आहे, एक कप, आणि त्यानंतर हा अर्धा कप साखर आपण कढईमध्ये घालून घेऊ. आता पाक बनवण्यासाठी इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. गॅस मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची. तर बघा, अगदी दोन ते तीन मिनिटात साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि पाकाला देखील उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि याचा एकतारी पाक होईस तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना याला सतत एकसारखं हलवून घ्यायचं. तर जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, पाक शिजवून घेतलेला आहे. आता पाक तयार झाला की नाही हे चेक करून बघूयात. तर उलटण्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि पाकाचा शेवटचा जो थेंब आहे तो खालच्या दिशेने पडत असताना तार मात्र वरती खेचली जाते, म्हणजेच या इथे आपला पाक बनून तयार झालेला आहे. आणि पाक चेक करण्याची आणखीन एक दुसरी पद्धत म्हणजे बोटावरती थोडासा पाक घ्यायचा आणि दोन बोटांच्या मध्ये तो खेचून बघितला तर अशा पद्धतीने तार तयार होते, एक तारी तार तयार होते, म्हणजेच या इथे आपला पाक बनून तयार झालेला आहे. तर अशा रीतीने इथे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर साखरयुक्त विलायची पावडर घालायची. विलायची पावडर घालून ती पाकामध्ये व्यवस्थित मिसळून घेतली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तयार करून घेतलेला पाक आपल्याला रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, भाजलेला रवा पूर्णपणे थंड असायला हवा. रवा थंड झाल्यानंतरच मग आपण यामध्ये पाक घालणार आहोत. पाक यामध्ये घालून याला अगदी व्यवस्थित रव्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तर बघा, थोडा थोडा पाक रव्यामध्ये घालत मी तो यामध्ये मिसळून घेतलाय. हे मिश्रण तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल पण काहीच हरकत नाही, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर रवा आणखीन घट्टसर होतो. साखरेचा पाक यामध्ये घातल्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं याला असंच सेट होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. तर बघा, वीस मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याला आपण मोकळं करून घेऊ. तर चमच्याच्या मदतीने आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. सुरुवातीला वरचं आवरण जरी तुम्हाला कडक वाटत असलं तरी देखील रवा आतमध्ये मात्र अगदी मोकळा आहे. तर बघा, हे सगळं मिश्रण मी असं मोकळं करून घेतलेलं आहे. यामध्ये तयार झालेल्या गाठी देखील मोडून घेतलेल्या आहेत. आता या मिश्रणाचे आपण लाडू बांधायला घेऊयात. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण कोमट असतानाच याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. तर बघा, किती सहज हा लाडू वळला जातोय. अगदी पटकन हे लाडू बनून तयार होतात. मस्त असा सुंदर गोल गरगरीत आपला पाकातला हा रव्याचा लाडू बांधून तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे देखील लाडू बांधून घेणार आहोत.
तर या इथे बघा आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत, अतिशय सुंदर दिसत आहेत, मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा लाडू किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. पाकातले रव्याचे लाडू बनवत असताना पाक व्यवस्थित जमला की नक्कीच लाडू देखील अगदी व्यवस्थित बनून तयार होतात. इथे मी सांगितलेलं साहित्याचं अचूक प्रमाण वापरून तुम्ही जर का अशाच पद्धतीने हे पाकातले रव्याचे लाडू बनवले तर नक्कीच तुमचे देखील लाडू अतिशय मऊसूत खुसखुशीत बनून तयार होतील. एकदा नक्की करून बघा.
तर आजच्या ह्या रव्याच्या लाडूच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.